लोणचं केलेलं आहे.
ही तर अशी म्हणते की जणू काही हिनीच लोणचं बनवून सगळ्यांना दाखवलंय. मी तिला म्हणून राहिले, पण लोणचं पण मी नाही बनवलेलं, सासूबाईंनी बनवलेलं आहे. आणि मी तिला पण चालले होते नाव ठेवायला. तर आज बनवलं होतं पाच किलोचं लोणचं. पाच किलो कैऱ्या बाजारात आणून स्वच्छ धुवून त्याला मस्त कट करून घेतले आडकीत त्याने आणि त्याला हळद मीठ लावून एक रात्रभर ठेवून दिलं. त्याचं पाणी व्यवस्थित बाहेर निघतं त्यामुळे. त्यानंतर इकडे सुके मसाले घेतले होते, मेथीदाणे, त्यानंतर हळद, ला काश्मीरी लाल मिरची पावडर, बेडेकर लोणचं मसाला, त्यानंतर जी मोहरीची डाळ असते ती, हिंग, तर एवढं सगळं घेतलं होतं. आणि इकडे गूळ तेलामध्ये विरघळून घेतलेला आहे, पातेल्यात दिसतोय तो. त्यानंतर लोणच्याच्या बरणीला हिंग लावून ठेवलं आहे आणि इथे तेल गरम करून थंड होण्यास ठेवलं होतं. आणि जो लसूण आहे तो गरम तेलात ठेवलेला आहे टाकून. तर गरम तेल गरम करून थंड करून घ्यायचं आणि त्यामध्ये तो लसूण मस्त भिजत ठेवायचा तेलामध्ये. त्यानंतर जे तेल गरम केलेलं होतं, थंड केलेलं, म्हणजे गरम करून थंड केलेलं तेलामध्ये हे सगळे मसाले घालायचे आहेत. मिरची पावडर, हळद, त्यानंतर मोहरीची डाळ, मेथी दाणे, हर लाल मिरची पावडर, त्यानंतर लवंग, लसूण पण घालायचं आहे, मिरे पण घालायचे आहेत, थोडंसं मीठ पण, म्हणजे चवीनुसार मीठ पण घालायचं आहे, कारण अगोदर लोणच्याला पण आहे. तर ते मीठ घालून हे मसाले एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि हे बघा, आपलं ज्या पाच किलो कैऱ्या आपण हळद मिठात घालून ठेवल्या तर त्याला छान असं पाणी सुटलं आहे. तर त्याचं पाणी जे आहे ते छान व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे. क कैरीचे जे फोडी आहेत त्या फुटू न देता त्याचं पाणी निथळून घ्यायचं आहे छान. आणि एकामागोमाग एक मस्त त्याला पाणी काढून घ्यायचं आहे. आणि ते पाणी काढून घेतलं की सगळ्या फोडीमध्ये जो आपण तेलात विरघळलेला गूळ आहे तर ते यामध्ये टाकायचं. तर आज आपण बनवत आहोत खानदेश स्पेशल आंबट गोड असं लोणचं, खानदेशी लोणचं, एकदम चटपटीत गोड होतं असं खायला आणि भारी लागतं एकदम. तर त्यामध्ये मस्त व्यवस्थित तेलात विरघळलेला गूळ टाकून व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि जे आपण तेलामध्ये मसाले घालून घेतले होते बघू शकता तुम्ही, तर ते यामध्ये टाकून घ्यायचे आहे. तुम्ही काश्मीरी लाल मिरची पावडर जरूर टाकायची, कारण याने तिखट कमी होतं, म्हणजे तिखट तर होतच नाही लोणचं. तुम्ही घरगुती लाल तिखट जर तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर टाकू शकता, पण काश्मीरी लाल मिरची पावडर टाका म्हणजे लोणच्याला कलर अप्रतिम येतो, एकदम लाल सर असं लोणचं बघितलं की पटकन खावीसं वाटतं, असं चटपटीत असं लोणचं हे बनतं. तर हे लोणचं बनवलं होतं सासूबाईंनी आणि मी आणि माझी मुलगी त्यामध्ये लुडबुड करत होतो. ती म्हणत होती आज बनवलं आहे लोणचं आणि मी करत होते मोबाईलमध्ये शूट. तर याचा डि म्हणजे शॉर्ट व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे या अगोदर, पण म्हटलं चला तुम्हाला डिटेलमध्ये पण दाखव दाखवावं की कसं बनवलं होतं हे लोणचं, कारण खायला तर एवढं भारी लागतं ना, म्हणून म्हटलं सगळ्यांना माहीत पण पडलं पाहिजे. तर कसं बनवलं हे लोणचं तुम्ही स्टेप बाय स्टेप नक्की बघा. तर बघू शकता सगळा मसाला यामध्ये टाकून घेतला आहे आणि आमच्या सासूबाईंच्या हातचं लोणचं तर एकच नंबर होतं खायला, एवढं भारी लागतंय की आहा काय सांगायचं तुम्हाला. तर तो मसाला सगळा टाकून एकदम व्यवस्थित असं छान मिक्स करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. एक ना एक फोडीला छान असं लागेल इतपत त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ही जी बरणी आहे ती लोणच्याची बरणी आहे आणि पाच किलो लोणचं यामध्ये बरोबर बसतं. तर याला अगोदरच आम्ही हिंग लावून ठेवलं होतं, म्हणजे म्हणजे हिंगाचा वास द्यायचा असतो, थोडं थोडं हिंग असं पसरवायचं म्हणजे लोणचं खराब होत नाही.
तर त्या मसाल्यामध्ये पण हिंग टाकायचं बरं का, सगळं टाकायचं, हळद हिंग. तर ते मी अगोदर सांगितलंच आहे व्हिडिओमध्ये. तर बघू शकता हे मिक्स केलं आहे आणि बरणीमध्ये हे आता हे थोडं थोडं करून टाकून मस्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपलं इथं खानदेश स्पेशल मस्त चटपटीत असं लोणचं तयार झालेलं आहे, एकदम भारी झालं आहे बरं का. आणि अख्खा लसूण जो आपण टाकतो ना तो तर लोणच्याबरोबर कधीमध्ये खायला घ्या, कितका भारी लागतो. त्यामुळे अख्खा लसूण यामध्ये नक्की टाका. तर कसं वाटलं आजचं खानदेश स्पेशल लोणचं तुम्हाला हे मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही व्हिडिओ बघता आणि लाईक करत नाही, त्यामुळे तुमचं लाईक तर हे आपल्या व्हिडिओला आज आलंच पाहिजे. नक्की नक्की लाईक करा. आणि कसा वाटला आपला खानदेश स्पेशल चटपटीत आंबट गोड लोणचं, आवडल्यास सबस्क्राईब नक्की करा. बाय.